नमस्कार मित्रांनो.
नमस्कार सर.
आज आपण अ, करमाळा तालुका या ठिकाणी वडगाव या ह्या ठिकाणी आलो आहे. आपण ज्या सरांकडे आलो आहे त्या सरांचं अ, शेतामध्ये आपण आलो आहे, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर सर, तुमची ओळख सांगा.
माझं नाव उमेश पांडुरंग अंधारे, राहणार उत्तर वडगाव, करमाळा तालुक्यातच आहे मी.
Okay sir.
आणि हे मकाचा फड जे होता ते फार मी मोडायचा प्रयत्न चालला होता माझा.
येस.
पण मला माहुली सर, आमचे दिवाणजी, त्यांनी माहिती दिली आणि खल सर, आम्ही माहुली सर, आम्ही दोघं तिघजण मिळून रानात आलो, शेतात आलो आमच्या. आणि शेतात आल्यानंतर त्यांनी माझा फड बघितला. माझी मका अशी हुमणी लागलेली होती, मका निघून पडत होती.
हां.
पण त्यांनी मला प्रेस केला आणि ही दो आपले खत वापरून बघा म्हणले, ग्रो मॅजिक आणि बोहसरा
बुवा सर.
बरं, हे तुमची मका किती आहे?
एवढे खत वापरून बघा.
एक एकर आहे का अर्धा एकर आहे?
अर्धा एकर आहे.
मग अर्धा एकरला तुम्ही एक भुवस्त्र आणि एक ग्रो मॅजिक मिक्स करू कशात कशात मिक्स केलं होतं?
हां, मिक्स करून मी ह्याला पंधरा पंधरा एक अर्धीच गुणी घेतली, पंचवीस किलोच त्यातमध्ये मिक्स केलं आणि वापरलं हे मी.
बरं, मिक्स केलं. बरं, आता तुम्हाला ह्या मक्यामध्ये काय फरक जाणवतो जरा आम्हाला दाखवू शकाल का? इथे ठेवा खाली.
हो,
ठेवा खाली.
हे मका का अशा पद्धतीने आली आणि ओके कणीस पण पूर्ण असं भरलंय शेंड्यापर्यंत.
दाखवा बरं. शेंड्यापर्यंत बघा कणीस भरले. खलीलभाई, अजून तुमच्या मागं पण आहे, ते खोलून दाखवा बरं कशी मका भरलेली आहे.
खोला, हां हां आहे पूर्ण भरली मका, अशी टप्पळ भरली.
पूर्ण शेंड्या पत्र आले सगळे.
शेकत त्या उन्हाळ्यामध्ये मका एवढी सा येत पण नाही, पण मला एकदम बेस्ट रिझल्ट दिला.
हां, बरं, हे जे मका तुमची तुम्ही कशासाठी लावली होती?
घ्या तोडून घ्या.
मी गुरांसाठी लावली होती, गुरांना घालायसाठी, खायला घालायसाठी, पण मी ह्याचं पीकच घेतलं.
अच्छा अच्छा. आता आपण बघणार आहोत बघा मित्रांनो की ही जी मका आहे सरांनी त्यांच्या रानामध्ये आणखी एक मी व्हिडिओ फिरवतोय, तर त्यांचे समोरच्या हा पण त्यांचंच रान आहे सरांचं. तर ह्या ह्या ठिकाणी त्यांनी आपलं प्रोडक्ट वापरलं नाही, तर आपण त्यांच्या तिकडं पण आपण ते ते मका किती प्रमाणात मोठी झालेली आहे, त्यांची साईज किती आहे ते आपण बघणार आहोत. तर आपण तिकडे जाऊया. चला सर, आपण तिकडे जाऊ. बघा मित्रांनो, हे मका आहे. हे दोन्ही मका सर, हे जे मका जे आहे ह्यांचे बी कुठला आहे?
गोदावरी.
गोदावरीचा हा बी आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे मका आहे, ह्या मकीचं कणीस ज्याला प्रोडक्ट आपलं वापरलं नाही तर काय रिझल्ट आहे. तर एक आपले जे दाणे आपले जे पहिलं खोलून दाखवा बरं, ते किती मोठं झाले. लावा त्याच्याबरोबर. बघा सर, जो ह्या पद्धतीने आहे फरक. आणखी खलीलभाई तुम्ही पण खोलून दाखवा.
की की फरक काय आहे आपले प्रोडक्ट वापरलं इंडिया ॲग्रोचं जे भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक वापरून जे रिझल्ट आला आहे आणि ह्या मक्यामध्ये काय फरक आहे?
ज्या आम्ही ज्याकडे ज्यावेळेस त्यांच्याकडे आलतो त्यावेळेस त्यांना विश्वास वाटत नव्हता सर बरं का. ते बोललं ते एवढ्याशा पुढे कसं फरक पडणार. मी बोललो अर्धा एकरला वापरून बघा तुम्ही. मग ते म्हणलं ठीक आहे, आम्ही ट्रायल बेसवर अर्धा एकरला वापरून बघतो, त्याचा रिझल्ट बघा सर तुम्ही.
अच्छा, बघा ह्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. असे जबरदस्त इंडिया ॲग्रो आपला ब्रँडचा जो प्रोडक्ट आहे, खरंच सेंद्रिय शेती काळाची गरज आहे मित्रांनो. तर सर आंधळे सर, आप तुम्ही मला सांगा की हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कसं वाटते?
मला आता असं वाटतंय, मी जे दुसरी पन्नास किलोची बॅग आणतो जाऊन, ती पन्नास किलोची बॅग न आणता आपले दोन किलोचीच बॅग लई भारी.
अच्छा, तुम्ही आ- इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
आणि इतर शेतकऱ्यांना पण मी आता हीच अनुभव देणार आहे किंवा तुम्ही पण आता ही पन्नास किलोची बॅग आणायचं सोडून द्या आणि इकडं वळा.
बरं, आता तुम तुम्हाला कसं अ, हे प्रोडक्ट तुम्हाला अ, करमाळ्यामध्ये कोणी दिलं? तुम्ही काही जॉब करता, काय करता?
मी सध्याला मार्केटमध्ये हमाली आहे, माथाडी कामगार.
अच्छा
मग तिथंच मला माऊली सरांनी अशी भेट घेतली आणि म्हणले, आंधळे सर तुम्ही इकडे या एक मिनटं, तुम्हाला थोडीशी माहिती देतो. मग त्यांच्याबरोबर मी रविवारी एक मिटिंग अटेंड केली. मिटिंग अटेंड केल्यानंतर मी लगेच संध्याकाळी सर ती माझ्या शेतातच फिरायला आले.
अच्छा,
त्यांनी मकाचा फड बघितला माझा.
बरं.
त्यावेळेस मका एकदम लहान, म्हणजे अशी इतका नीस होती, गुडघ्याला लागत नव्हती.
छोटे छोटे होते, लहान लहान रोप होते,
मकाचा फड मला मोडून टाकायचा होता.
आणि हुमणी लागली होती का?
हुमणी लागली होती, अशी भिंगूर ठेवून पडायची सगळी झाडं माझे.
बरं बरं.
मग सर माझ्यापाशी आले आणि म्हणले, फक्त एवढं आपले बुडीत खर्च म्हणे एवढा वापरून बघा तुम्ही अर्ध्या एकरालाच.
प्रोडक्ट वापरून बघा अर्धा एकरला
आणि मी फक्त अर्ध्या एकरालाच वापरला, दोन फड होते माझे. मग त्या अर्ध्या एकराला त्यांचे बोहसरा आणि ग्रो मॅजिक तेवढं वापरलं.
ग्रो मॅजिक.
ती फड आता माझा काढायला आलाय.
ओके, चालतंय.
आणि ह्या फडाला मी एक पंधरा पंधरा युरिया सोडून सुद्धा एवढा रिझल्ट नाही फास्ट भेटला मला.
तर आता तुम्ही समाधान झालाय म्हणला ह्या वापरून.
मी एकदा अगदी समाज झालो आणि मला दुसरी खतं आणायची नाही तर मी आपल्याच कंपनीची खतं घेणार.
ओके ओके ओके, धन्यवाद.
ओके, thank you. Jai Hind, Jai my lifestyle.
Jai Malak.
Jai Jai my lifestyle.